उकडीचे मोदक म्हटले की उकड काढण्याची झंझट आणि ज्यांना कुणाला उकड काढता येत नाही त्यांच्यासाठी हा खूप मोठा प्रश्न की उकड कशी काढायची. आज मी उकड न काढता किंवा कळ्या न पाडता छान अशा सोप्या पद्धतीने तुमच्यासाठी उकडीचे मोदक घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहूया. त्याच्यासाठी बघा, इथे मी अर्धा कप एवढे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला या तांदळाच्या पिठामध्ये किंचित एवढं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता अर्धा चम्मच एवढं आपल्याला तूप याच्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपले जे मोदक आहे ते छान असे नरम राहतील व छान असे लुसलुशीत बनतील. त्याच्यासाठी अर्धा चम्मच तूप घातल्यानंतर आता आपल्याला एक मोठा कप एवढा बारीक रवा इथे घ्यायचा आहे आणि तो रवासुद्धा आपल्याला या तांदळाच्या पिठावर अशा प्रकारे टाकून द्यायचा आहे. आता आपल्याला हाताने हे तांदळाचं पीठ व हा रवा छान असा मिक्स करायचा आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये घातलेलं तूप व मीठ या रव्याला व या तांदळाच्या पिठाला छान असं लागल्या जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता, या प्रकारे मी हे सगळं जे साहित्य आहे ते अशा प्रकारे बघा मिक्स केलेलं आहे. आता इथे आपल्याला अर्धा कप एवढं दूध लागणार आहे. या मिश्रणामध्ये दूध वापरल्याने आपले जे मोदक आहे ते आणखीनच चवीला चविष्ट बनणार आहे. तसेच हे जे मोदक आहे ते खूप छान असे पांढरे शुभ्रसुद्धा इथे बनणार आहे आणि पूर्णतः दिवसभर जरी तुम्ही हे मोदक ठेवले तरी खूप असे नरम राहणार आहे. आता बघा, दूध याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला हा रवा व हे जे पीठ आहे ते आपल्याला अशा प्रकारे बघा इथे भिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच याचा एक गोळा तयार करायचा आहे. इथे आपल्याला थोडंसं कोमट पाणीसुद्धा घालायचं आहे. तर इथे आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही, तर आपल्याला फक्त इथे कोमट पाणीच वापरायचं आहे. कोमट पाणी घालायचं आहे आणि थोडा आसटसर असा गोळा तयार करून आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवून अर्धा ते एक तासासाठी हा गोळा छान असा भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. तर इकडे छान असा गोळा भिजेपर्यंत आणि किंवा मुरेपर्यंत आपण इथे मोदकाचं सारण बनवून घेऊया. मोदकाचं सारण बनवण्यासाठी इथे बघा गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की याच्यामध्ये चम्मचभर आपल्याला घालायचं आहे तूप. तूप छान असं मेल्ट झालं की याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी एवढा रवा घालायचा आहे. रवा घातल्यानंतर आता आपल्याला हा रवा जो आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. आज आपण जे मोदकासाठी सारण बनवणार आहोत ते सारण जे आहे ते थोडं वेगळं बनवूया. आपण नुसतं गूळ व खोबऱ्याचं सारण न बनवता याच्यामध्ये थोडा रवासुद्धा ॲड करूया. त्याच्यासाठी बघा इथे रवा जो आहे तो छान असा मोठ्या गॅसच्या पावरवर आपल्याला 10 मिनिटे छान असा इथे भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी रवा भाजून घेत आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल तरी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर इथे बघू शकता या प्रकारे इथे आपला जो रवा आहे तो छान असा इथे भाजून झालेला आहे. रवा भाजून झाल्यानंतर आता एक मोठा कपभर आपल्याला इथे ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी हा जो चव आहे तो मिक्सरला छान असा बारीक फिरवून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला जाडसर चव वापरायचा नाही, तर मिक्सरला फिरवलेला चव वापरायचा आहे. आता हा चवसुद्धा आपल्याला या रव्याबरोबर 5 मिनिटे छान असा भाजून घ्यायचा आहे. चवसुद्धा छान असा इथे भाजून झालेला आहे. आणि आता आपल्याला इथे घालायचं आहे अर्धा कप एवढं दूध. दूध घातल्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारे हे सगळं मिक्स करायचं आहे, म्हणजे आपल्याला परतवून इथे घ्यायचं आहे. छान असं परतून झालं की आता आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर 5 मिनिटे आपल्याला हे छान असं शिजू द्यायचं आहे. आपण याच्यामध्ये रवा घातला आहे त्या कारणाने ते 5 मिनिटं झाकण ठेवून आपण हा रवा छान असा शिजू देणार आहे. 5 मिनिटे इथे पूर्ण झालेली आहे आणि रवासुद्धा छान असा शिजलेला आहे. आता आपण ज्या कपाने इथे 1 कप चव घेतला त्याच कपाने अर्धा कप आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर आता आपल्याला अर्धा कप एवढी इथे साखरसुद्धा घालायची आहे, कारण की आपण इथं रवा वापरला आहे आणि रवा वापरल्या कारणाने आपल्याला इथे थोडा गूळ व थोडी साखर जास्त घालणे आवश्यक आहे. तर बघू शकता अर्धा कप गूळ घातल्यानंतर अर्धा कप साखर घातलेली आहे. आता हे सगळं अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आणि एक झाकण ठेवून आपल्याला हा जो चव आहे किंवा हे जे सारण आहे ते आपल्याला छान असं इथे शिजू द्यायचं आहे, जेणेकरून आपण घातलेला रवा व साखर ही या सारणामध्ये छान अशी मिक्स झाल्या जाईल व आपलं सारण इथे छान असं शिजल्या जाईल. तर या प्रकारे मी झाकण ठेवून अगदी 10 मिनिटे हे शिजून घेणार आहे आणि 10 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता किती छान असं हे सारण आपलं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि सारण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. सारण थंड होईपर्यंत एकीकडे आपल्याला आपण जो भिजवून ठेवलेला रवा आहे तो छान असा चुरून घ्यायचा आहे. मी रवा इथे छान चुरून घेतलेला आहे आणि 7 इथे गोळे तयार करून घेतलेले आहे. तर इथे आपले छान असे 7 मोदक तयार होणार आहे. आता याच्यामधला एक गोळा घ्यायचा आहे, थोडं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या तांदळाच्या पिठामध्ये हा गोळा अशा प्रकारे डीप करायचा आहे. गोळा डीप केला की आता आपल्याला या गोळ्यापासून एक पाती लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावर अशा प्रकारे बेलण्यानं याची एक पाती लाटून घेणार आहे. पाती लाटताना एकदम लहान नाही किंवा एकदम मोठीही नाही, आपल्याला मध्यम आकाराची पाती इथे लाटायची आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीचे उकडीचे मोदक पाहूया. त्याच्यासाठी बघा इथे आपल्याला पाती लाटून घ्यायची आहे आणि पाती लाटून झाल्यावर आपल्याला इथेच लागणार आहे एक वाटी. आज आपण हाताने कळ्या न पाडता वाटीने कशा कळ्या पाडायच्या ते पाहूया. त्याच्यासाठी बघा मी इथे एक वाटी घेणार आहे. वाटी घ्यायची आहे आणि या वाटीमध्ये ही पारी अशा प्रकारे बसवायची आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे पूर्णतः व्यवस्थित अशी आपल्याला ही पाती याच्यामध्ये बसवून घ्यायची आहे. आता मस्त इथे 2 चम्मच एवढं सारण इथे घालायचं आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे मोदक तयार होतात. आपण नेहमी तांदूळाच्या पिठाची उकड काढून मोदक बनवत असतो, पण एकदा तुम्ही अशा प्रकारचे सुद्धा मोदक घरी नक्की बनवा. आता काय करायचं, अशा प्रकारे याला दुमटायचं.
एकावर एक अशी ही पातीला दुम्मट पाडत जायची आणि शेवटपर्यंत त्या पातीच्या अशा प्रकारे दुम्मट पाडत पाडत आपल्याला ही जी पाती आहे ती पूर्णतः एका ठिकाणी आपल्याला जमा करायची, जेणेकरून आपण इथे बिलकुलच कळ्या न पाडता याला आपोआपच कळ्या पडल्या जातील. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी एका ठिकाणी पाती जमा केल्यावर याच्या छान अशा कळ्या पडलेल्या आहे आणि आपला एका वाटीच्याद्वारे आपण छान इथे एक मोदक तयार केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तांदळाची उकड काढून सुद्धा अशी पद्धत नक्कीच वापरू शकता. आता काय करायचा, एक थोडा चम्मच घ्यायचा आणि चमच्याने आणखी थोड्या याला म्हणजे ज्या जिथे कळ्या व्यवस्थित वाटत नाही तिथे आपल्याला अशा प्रकारे चमच्याने थोड्या कळ्या पाडून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता छान असा वाटीच्या सहाय्याने आपण मोदक कसा बनवू शकतो ते मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आता बघा छान असा रेखीव मस्त असा मोदक इथे तयार आहे. आता आपण हा मोदक साईडने ठेवून देऊया आणि तुम्ही मोदक जवळून पहा किती मस्त असा हा मोदक जमलेला आहे. आपण हा जो मोदक बनवलेला आहे तो तांदळाच्या पिठाची उकळ काढून सुद्धा बनवू शकतो. आता आपल्याला इथे दुसरा गोळा घ्यायचा आहे आणि दुसऱ्या गोळ्याने इथे अशा प्रकारे दुसरी पातीसुद्धा लाटून घ्यायची आहे. आज मी तुम्हाला 2 ते 3 प्रकारचे मोदक बिलकुलच हाताने कळ्या न पाडता अगदी घरातलं जे साहित्य असते किंवा घरात आपल्या वाटी असते, ग्लास असते, अशा प्रकारच्या वस्तूसुद्धा वापरून आपण छान असे मोदक इथे बनवू शकतो. तर बघा पहिला मोदक मी तुम्हाला वाटीने दाखवला आहे, वाटीने आपण कळ्या कशा पाडल्या ते दाखवलेलं आहे. तर आता इथे आपण दुसरा जो मोदक बनवणार आहोत तो ग्लासने त्याला कळ्या कशा पाडायच्या ते दाखवणार आहे. तर काय करायचं, ते ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासवर अशा प्रकारे आपली पाती ठेवून द्यायची आहे. पाती ठेवल्यानंतर आता अशा प्रकारे मधोमध एक बोट टाकायचा आहे आणि दुसरा 2 बोटाने वरून याला अशा प्रकारे कळ्या करायच्या आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने सुद्धा आपण कळ्या न पाडता छान असा मोदक बनवू शकतो. तर इथे बघू शकता मी या ग्लासवर अशा प्रकारे पाती ठेवून छान अशा कळ्या पाडून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता छान अशा कळ्या आपण ग्लासच्या साहाय्याने ते पाडलेला आहे. आता ज्याप्रमाणे पहिल्यांदा आपण सारण भरलं त्याचप्रमाणे ते 2 चम्मच आपल्याला या मोदकामध्ये सुद्धा सारण भरून घ्यायचं आहे. आणि आता सुद्धा जिथे जिथे अशा प्रकारे कळ्या पडलेल्या आहेत तिथे तिथे आपल्याला अशा दुमडत दुमडत एका जागी ह्या ज्या पूर्णतः कळ्या आहेत त्या जमा करायच्या आहे आणि हाताने दाबत दाबत वर अशा प्रकारे त्याला पूर्णतः बंद करून त्याला अशा प्रकारे बघा प्रेस करायचं आहे. आणि तुमच्या लक्षात येईल की कसं इथे छान असा आपला मोदक कळ्या न पाडता छान तयार झालेला आहे. थोडासा हाताने त्याला लांबट असा आकार द्यायचा आणि आणखी एक वेळा चम्मच घ्यायचा आणि जिथे जिथे कळ्या आपल्याला पूर्णतः दिसत नाही तिथे तिथे आपल्याला अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने कळ्या पाडून घ्यायच्या आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता इथे सुद्धा मस्त आपला कळ्या न पाडता छान असा मोदक आपण ग्लासच्या सहाय्याने बनवलेला आहे. हा सुद्धा मोदक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता या प्रकारे आपले 2 मोदक इथे तयार झालेले आहे. आता तिसरी सुद्धा पद्धत तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे आणि खूपच सोपी पद्धत आहे. तुम्ही याच्या आधी अशा पद्धती कधीच पाहिल्या नसतील आणि जर पाहिल्या असतील तर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि गोळा घेऊन याची सुद्धा एक छान अशी पाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी एक पाती लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं तर आपल्याला 2 चम्मच इथे सारण घ्यायचं आहे आणि ते सारण अशा प्रकारे याच्यावर लांबट आकारामध्ये ठेवायचं आहे. सारण ठेवायचं आहे आणि त्याला लांबट आकार द्यायचा. लांबट आकार दिल्यानंतर आता ही जी पाती आहे ती पूर्णतः अशा प्रकारे एका साईडने आणून म्हणजे वर आणून पूर्णतः एका जागी दुमडून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आणि बघू शकता छान असा इथे मोदक जमलेला आहे. आता काय करायचं, थोडा अशा प्रकारे त्याला हातावर घेऊन याला अशा प्रकारे लांबट आकारामध्ये सेप द्यायचा आणि इथे सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे चम्मच. आता आपण चमच्याने कशा कळ्या पण पाडू शकतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. तर याला बिलकुलच आपण कशा प्रकारे कळ्या पाडल्या नव्हत्या, आता मी फक्त चमच्याने याला अशा प्रकारे कळ्या पाडून घेत आहे. तर चमच्याने वरपासून खालप्रकारे कळी पाडून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कळी पाडल्यानंतर आता आपल्याला काय करायचं तर हा जो मोदक आहे तो हातावर अशा प्रकारे ठेवायचा आणि थोडा तिथं दाब द्यायचा. दाब दिल्यावर लक्षात येईल की छान अशा इथे कळ्या पडलेल्या आहे. खूपच असा सुंदर रेखीव इथे मोदक तयार आहे. या प्रकारे मी 6 मोदक इथे करून घेतलेले आहे. 7 मोदक केलेले आहे, पण एक मोदक या प्लेटमध्ये बसत नव्हता म्हणून मी साईडने ठेवलेला आहे. आता आपल्याला एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी इकडे उकळेपर्यंत आपण काय करायचं तर इथे आपल्याला घ्यायची आहे एक चाळणी. चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं. तर मी इथे थोडा तुपाचा हात लावून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये एक एक अशा प्रकारे मोदक पूर्णतः पाण्यामध्ये असा डुबवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्णतः पाण्यामध्ये डुबवायचा आहे आणि आपल्याला या चाळणीमध्ये अशा प्रकारे हे मोदक ठेवून द्यायचे आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे मोदक बनून तयार होते. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचे रवा व तांदळाच्या पिठाचे कधी मोदक बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता एकीकडे आपण हे छान मोदक असे चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे. आता आपण हे मोदक उकळत्या पाण्यावर अशा प्रकारे चाळणी ठेवून एक झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटे मोठ्या गॅसच्या पावरवर आपल्याला हे जे मोदक आहे ते छान असे उकडून घ्यायचे आहे. मी थोडा इथे येलो फूड कलर जो होता तो याच्या टोकाला लावून घेतलेला आहे आणि 10 मिनिटे इथे मी छान असे उकळून हे मोदक घेणार आहे. 10 मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि तुम्ही मोदक बघू शकता अप्रतिम असा या मोदकाला कलर आलेला आहे. मोदक छान इथे शिजलेले आहे. मोदक थोडे थंड होऊ द्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे आहे. तुम्हाला जवळून दाखवते, मोदक अप्रतिम असे बनलेले आहे आणि याच्या आधी तुम्ही असे मोदक कधी बनवले का मला नक्की सांगा. आणि एक आता मोदक मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. बघा किती असे नरम हे मोदक झालेले आहे. आता मस्त तुपाची धार सोडायची आहे आणि गरमागरम मस्त मोदक सर्व करायचे आहे. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी नक्की घेऊन येणार. धन्यवाद.